जनकपुरीमध्ये जाण्याकरिता रामप्रभू विश्वामित्रजी आणि लक्ष्मणजी निघतात आणि घाल्यावरती रस्त्यामध्ये एक आश्रम दिसतो. आश्रम दिसल्याच्या नंतर रामप्रभू विचारतात, गुरुजी, गुरुदेव, हा आश्रम तर फार सुशोभित दिसतोय, म्हटले कुणाचा आहे? त्यावेळेस विश्वामित्रजी सांगतात, राघवा, एकेकाळी इथे गौतम नामाचे ऋषी राहायचे, त्यांची पत्नी होती अहिल्या आणि त्यांचा हा आश्रम. रामप्रभू म्हणतात, गुरुदेव, याची पूर्ण कथा आम्हाला सांगा. विश्वामित्रजी कथा सांगतात, म्हणतात, अहिल्या ही ब्रह्मदेवांची पुत्री आहे. सुंदर अहिल्या उपवर झाल्याच्या नंतर ज्यावेळेस अहिल्याचा विवाह करायचा, ब्रह्मदेवांनी आट ठेवली, जो कुणी पृथ्वीला तीन प्रदक्षिणा मारून येईल त्याला मी माझी अहिल्या देऊन टाकेल म्हणे, माझी अहिल्या त्याच्या गळ्यामध्ये ही वरमाला घालेल. इंद्र, चंद्र, सूर्य, वरुण, त्याच्यामध्ये गणपती बाप्पा सुद्धा होते. निघाले पृथ्वीला प्रदक्षिणा घालण्यासाठी. पण गणपती बाप्पा निघाल्याच्या नंतर गणपती बाप्पांना उंदीर मामा म्हणतात, बाप्पा आपण निघालो खरे, पण सगळ्यांच्या फॉर्च्युनर, स्कॉर्पिओ, इनोव्हा आहेत, आपला तीन चाकाचा रिक्षा आहे म्हणले. उंच टेकडी लागली तर बाप्पा तुम्हाला उतरावं लागेल आणि मला धक्का द्यावा लागेल. म्हटले आपण जिंकणार नाहीत. उंदीर मामा सांगायला लागले, बाप्पा म्हणले, मूषक मला कळतंय आपण जिंकणार नाही, पण किमान उद्या आपण साक्षीदार तरी असू की आम्ही सुद्धा याच्यामध्ये होतो पृथ्वीच्या तीन प्रदक्षिणा मारण्यामध्ये. निघाले गणपती बाप्पा हळूहळू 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 हळूहळू. सगळे देवता तोपर्यंत अगदी शंभर दोनशे किलोमीटर पुढे गेले. हे पाठीमागच यांचा रिक्षा. रस्त्यामध्ये गौतम ऋषी होते. गौतम ऋषींनी देवतांना विचारलं, म्हणे का, कुठे, कशासाठी एवढी धावपळ? कुठल्याच देवतांनी काहीच उत्तर दिलं नाही. वेगामध्ये निघून गेले. गणपती बाप्पांची दम्मानी गाडी, दम्मानी गाडी. गौतम ऋषींनी विचारलं, बाप्पा ही देवता एवढी का पळतायत? म्हटले तुम्हाला माहिती नाही? म्हणले नाही, सांगा. बाप्पा म्हणले ते कशाला थांबतील म्हणले, त्यांना पटकन जाऊन वरमाला गळ्यात घालून घ्यायची, थांबत नसतात म्हटले ते. म्हणले काय झालं? म्हणले ब्रह्मदेवाची पुत्री आहे अहिल्या, अहिल्याचा स्वयंवर ठेवलाय. ब्रह्मदेवांनी अट अशी ठेवली, जो कोणी पृथ्वीच्या तीन प्रदक्षिणा मारून येईल त्याच्या गळ्यामध्ये माझी अहिल्या वरमाला टाकेल. म्हणून ही देवता एवढी पळतायत. गौतम ऋषी म्हणले ठीक आहे. आता लक्षात आलं, म्हणले हे लईच पळायला लागलेत, आपल्याला साधं बोलले नाही ते गौतम ऋषीच. बाप्पा म्हणले येऊ का? हो या. तिथेच गौतम ऋषी थोडस पुढे गेल्याच्या नंतर दोमुखी गाय होती. आणि आपलं शास्त्र असं सांगतं, दोमुखी गायीचं जर तुम्ही दान केलं तर तुम्हाला पृथ्वी दानाचं पुण्य लागतं. कशाचं? पृथ्वी दानाचं पुण्य लागतं. दोमुखी गाय म्हणजे काय? गायीला दोन तोंड नाहीये. दोमुखी गाय म्हणजे ज्यावेळेस गाईचं वासरू गाईच्या उदरातून बाहेर येत असतं त्यावेळेस गाईला दोमुखी म्हटलं जातं. आणि त्या अवस्थेमध्ये जो गाईचं दान करतो त्याला पृथ्वी दानाचं पुण्य लागतं आणि जो गाईला प्रदक्षिणा मारतो त्याला पृथ्वीच्या प्रदक्षिणेचं पुण्य लागतं. गौतम ऋषींनी गोमातेला तीन प्रदक्षिणा मारल्या, ब्रह्मलोकामध्ये गेले, ब्रह्मदेवांना समजावून सांगितलं, म्हणले मी पृथ्वीच्या तीन प्रदक्षिणा मारण्याचं पुण्य मला प्राप्त झालंय. पटवून दिलं. ब्रह्माजींना पटलं. पटल्याच्या नंतर ब्रह्माजींनी माहिलेला सांगितलं, यांची सर्वप्रथम पृथ्वीला तीन प्रदक्षिणा मारण्याचं पुण्य यांना मिळालंय. अहिल्या मातेने गौतम ऋषींच्या गळ्यामध्ये वरमाला घातली. दोघांचा विवाह सोहळा अगदी आनंदामध्ये पार झाला. आनंदामध्ये पार झाल्याच्या नंतर इंद्र तिथे आला. आल्याच्या नंतर इंद्राच्या मनामध्ये सूड भावना. इंद्र म्हणतो, पृथ्वीला तीन प्रदक्षिणा मारायच्यात म्हणून धावपळ आम्ही केली, या बाबाने अगदी कमी वेळेमध्ये पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्यही घेतलं आणि अहिल्याला घेऊन निघूनही गेला. एक दिवस या गोष्टीचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. झाली का? हो हो हार हाय घेऊन. इंद्राच्या मनामध्ये सूड भावना, म्हणे एक दिवस तरी बदला दे घेईल. एक दिवस गौतम ऋषी ब्रह्म मुहूर्तावरती स्नान करायला जायचे.
अगदी इंद्राने सूर्य भगवंताला आज्ञा केली की म्हटले तुम्ही जा आणि सूर्य उदित झालाय असं दाखवा. आता इंद्र होते सगळे देवतांचे राजे, ऐकावं लागलं सूर्याला आणि चंद्राला. ऐकलं, ऐकल्याच्या नंतर अगदी रात्र होती पण कोंबडा आरवला, चंद्र भगवान आरवले. इंद्राच्या सांगण्यावरतून गौतम ऋषी जागे झाले, स्नानाकरिता गेले, स्नानाकरिता गेले. तेवढ्यामध्ये इंद्र आला. आल्याच्या नंतर गौतम ऋषीच्या कुटियेमध्ये गेला. नंतर कळालं गौतम ऋषींना की अरे सूर्य उदित झाला नाही, आपल्याला काहीतरी भास झाला. वापस आले. आल्याच्या नंतर कुटियेच्या बाहेर आवाज दिला, अहिल्या दार उघड, अहिल्या दार उघड. म्हणल्याच्या नंतर अहिल्या मातेला प्रश्न पडला, अरे जर आपले पतिदेव आपल्याला द्वाराच्या बाहेरून आवाज देत असतील तर आपल्या जवळ आहेत ते कोण आहेत? इंद्र स्वतःच्या रूपामध्ये प्रगट झाला. झाल्याच्या नंतर कळालं इंद्राला, जर गौतम ऋषींनी आपल्याला पाहिलं तर आपलं काही खरं नाही. गौतम ऋषींना पाहिलं खरं नाही म्हटले. अहिल्या मातेने दरवाजा उघडला, इंद्र पळायला लागला. गौतम ऋषींनी शाप दिला, जा तुला शंभर भगे पडतील म्हटले. इंद्र पळून गेला, अहिल्या तिथे राहिले. अहिल्या मातेला सुद्धा गौतम ऋषींनी शाप दिला, अहिल्या जा, दगडाची होऊन पडशील, पाषाण होऊन पडशील. अहिल्या माता म्हणते, स्वामी आजपर्यंत तुमची सेवा केली, साधना केली, त्याचं फल दिलं का तुम्ही हे मला? माझी काय चूक, माझी काही चूक नव्हती, मला वाटलं तुम्हीच आहेत, माझी चूक नाही, याच्यावरती मला उपशाप पाहिजे. गौतम ऋषी उपशाप देतात, अहिल्या ज्यावेळेस त्रेतायुगामध्ये भगवान रामचंद्रजी येतील आणि ज्यावेळेस त्यांच्या चरणाचा स्पर्श तुला होईल त्यावेळेस तुला पुनर् पुन्हा तू अहिल्या होशील. उपशाप दिला रामप्रभूंना विश्वामित्रजी सांगतात, म्हटले राघवा ही अहिल्या तेव्हापासून तुझ्याच येण्याची वाट बघते म्हटले, तुझ्या चरणाचा स्पर्श या शिलेला कर. रामप्रभू म्हणतात, गुरुदेव ते कसं करू, शक्य नाहीये. एवढा महान पतिव्रता त्यांना माझे चरण, राघवा अरे तेव्हापासून फक्त तुझ्याच येण्याची वाट पाहते अहिल्या. गुरुदेवांच्या आग्रहावरतून रामप्रभूंनी स्वतःचं चरण लावलं. तेवढ्यामध्ये पाषाण असलेली मा अहिल्या परत मा अहिल्याला नवजीवन प्राप्त झालं. बोलिये सियावर रामचंद्र भगवान की
जय,
सियावर रामचंद्र भगवान की
जय,
सियावर रामचंद्र भगवान की.
जय.
समोर गेले, अगदी मिथिला नगरीकडे जाणार. सांगितलं, म्हणले आपण सीतेच्या स्वयंवरामध्ये जातोय, राजा जनकाची कन्या आहे ते, मिथिला नगरीमध्ये जातोय म्हटले आपण. निघाले, मिथिला नगरीच्या जवळ आले. आल्याच्या नंतर सांगितलं, म्हटले राघवा आपल्याला इथेच धनुष्याचं पूजन वगैरे करायचं आहे. ऐकलं गुरुदेवांचं. स्वयंवरासाठी देशोदेशीचे राजे महाराजे त्या ठिकाणी आलेले होते. त्या देशोदेशीच्या राजे महाराजे आलेत, राघव सुद्धा आलेत. आल्याबरोबर राघवांची आणि मा सीतेची वाटिकेमध्ये भेट होते, नजरेला नजर भिडते. मा सीता मनामध्ये संकल्प करते की हाच राजकुमार माझे पती असले पाहिजेत. मनामध्ये संकल्प केला. राघव निघून गेले. स्वयंवराची सगळी तयारी पूर्ण झाली आणि स्वयंवराची तयारी पूर्ण झाल्याच्या नंतर अगदी स्वयंवरासाठी देशोदेशीचे राजे महाराजे आले, मा सीता आल्या. सगळ्यांना वाटायचं आता सीता आमच्याच गळ्यामध्ये ही वरमाला टाकते, सगळ्यांना वाटायला लागलं. पण जनकजींनी पण ठेवला, म्हटले जो कुणी या धनुष्याचा भंग करेल त्याच्याच गळ्यामध्ये माझी सीता वरमाला टाकेल म्हटले. अर्धे राजे महाराजे तर तिथेच गायब झाले. म्हणले काही खरं नाही. तो धनुष्यच का ठेवला? ठेवण्याचं कारण, जो धनुष्य उचलण्याकरिता लाखो सेवकांची गरज पडायची, त्या धनुष्याची सेवा करण्याकरिता मा सीता होती, सारून वगैरे काढायची. एक दिवस मा सीतेला वाटलं धनुष्याच्या खाली ही जागा खराब झाली म्हणून एका हाताने धनुष्य उचलला आणि दुसऱ्या हाताने धनुष्य खालून सारून घेतलं. राजा जनकजीले आले, विचारतात अरे हा धनुष्य कुणी उचलला, याच्या खाली सारून कुणी घेतलं, स्वच्छता कुणी केली? सांगितलं आपल्या जानकीने धनुष्य एका हाताने उचलून त्याच्या खाली स्वच्छता केली. म्हणून म्हटले आपली जरी मुलगी असली तरी ही सामान्य नाही आहे, ही ब्रह्मचित्कला आहे, ही आदिमाया शक्ती आहे, ही परांबा आहे आणि हिला सुयोग्य वर मिळाला पाहिजे. म्हणून जो या धनुष्याचा भंग करेल त्याच्याच गळ्यामध्ये माझी सीता, माझी जानकी वरमाला टाकेल.